पेडणे गोव्यात झालेल्या भीषण अपघातात 3 जण जागीच ठार झाले आहेत, तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. गोव्याहून मुंबईच्या दिशेने लोखंडी पोल घेऊन जाणाऱ्या मालवाहू ट्रेलरची ट्रॉली तुटल्याने ट्रेलर रस्त्यावर पलटी झाला. ही घटना 10:15च्या सुमारास घडली. अपघात होऊन 1.5 तास उलटल्यावर अग्निशमन दल आल्याने जमाव संतप्त होऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरले. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने अग्निशमन दल आणि पोलिसांबरोबर स्थानिकांची बाचाबाची झाली. यावेळी संतप्त जमावाने अग्निशमन दलाच्या गाडीवर दगडफेक करत अग्निशमन दलाच्या गाडीची दर्शनी काच फोडत आपला रोष व्यक्त केला.
आता मेलेत ना ते.
या अपघातामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक ठप्प होऊन ट्रॅफिक जाम झाले होते. जमावाने प्रशासनाचा जोरदार निषेध करत जोपर्यंत संबंधित खात्याचा मंत्री किंवा अधिकारी येत नाही तोपर्यंत महामार्ग खुला करू देणार नाही अशी आक्रमक भूमिका घेतली. या संदर्भात स्थानिकांना विचारले असता सदरचा रस्ता चुकीच्या पद्धतीने रुंद केला असून यामुळे यापूर्वी अपघात होऊनही याकडे दुर्लक्ष केल्याने आज 2 व्यक्तींना आपले जीव गमवावे लागल्याचे सांगण्यात आले.
हे लोखंडी रस्त्यार पडलेले आहा ते तो कलांडलो आणि सगळे 2-3 माणूस, 4 लोक, 2 डेथ जाले ऑलरेडी आनी 2 हॉस्पिटलान येयले. हा, 2 5-6 स्कुटरी गेल्ले आहा.
तुमची आता मागणी कितें आहा? कितें करपाक जाय?
मागणी हेच्या पयलीं आसा आनी अशेच एक्सिडंट हेच्या पयलीं जाल्ले आसा. ते एक्सिडंट हेच्या फुडें जावचे ना. कन्सर्न डिपार्टमेंट, हायवे डिपार्टमेंटाचो जो ई आहा तेणी हय येवन हे सगळे सॉर्ट आवट करून आमकां इन्शुरन्स दिवंक जावो की हेच्या फुडें आमी हे अशे एक्सिडंट जावंक कांय हें करचो ना, दुर्लक्ष करचो ना. हेच्या फुडें आमी वेवस्थीत सगळे हाताळटलो हे हायवेचे प्रकरण.
आक्रमक जमावाला पांगवण्यासाठी मोठे पोलीस फौजफाटा मागवण्यात आली होती. दरम्यान हा भीषण अपघाताने संपूर्ण गोवा हादरून गेले आहे.